तिथं देखील आपल्याला मदत कसं करता येईल ताबडतोबीनं, जितकं जितकं प्रोसिजर लेट होईल तितकं तितकं थकबाकी वाढणार आहे आणि ह्या संस्था अडचणीत त्याही संदर्भामध्ये आपण निश्चितपणे मदत करू. एकाने सांगितलं इथं आत्ताच दक्षिण कोरियामध्ये, मला वाटतं भाऊनीच सांगितलं, नवीन टेक्नॉलॉजी तर आपल्याला वापरावंच लागणार आहे. आठशे संस्था आहेत आणि ऐंशी कर्मचारी आहेत. आता आपला तर देश मनुष्याचा देश आहे, मनुष्यबळ भरपूर आहे, आपल्याकडे दोन्ही गोष्टीचा विचार करावा लागणार आहे, तरुणाला देखील काम लावावं लागणार आहे. पण ही टेक्नॉलॉजी तिथं झाली. आज इथं रोबोटचा आम्हाला दाखविलं आत्ता विखे पाटील साहेबाला आम्हाला एआयच्या संदर्भामध्ये आज ऊसामध्ये देखील आम्ही बसवत आहे, माझ्या शेतामध्ये मी स्वतः बसवलंय. त्याच्या माध्यमातून आपल्याला एवढं अपडेट ज्ञान मिळालं, माझ्या ऊसात बसवलंय. काय त्याचा प्रकार, त्यांना आणि आपल्या मोबाईलला लिंक केली, त्याला पाण्याची गरज आहे का आपल्या मोबाईलला आपल्याला त्यांना हिंट देत आहे, पाणी जास्त झालं का तो हिंट देत आहे, एखादी व्हायरस आलाय का तो सांगते की मला व्हायरस आलाय, माझ्याकडे जरा लक्ष करा, माझी तब्येत बिघडली आहे. आणि मग आपल्याला ह्या नवीन टेक्नॉलॉजी जी आता सांगितली, ह्या टेक्नॉलॉजीचा वापर आपल्याला शेतीमध्ये देखील करावा लागणार आहे. जुनं ते सोनं त्यावेळेस होतं, आता नाही. नवीन नवीन ज्या गोष्टी आल्या त्या तंत्रज्ञान करावं लागणार आहे. डेटा सेंटर आपल्या स्वतःचं असलं पाहिजे, त्याच्यावर काम करणारी यंत्रणा हे क्वालिफाईड असले पाहिजेत, त्याच्यामध्ये ज्ञान असलं पाहिजे. आता भाऊ सांगत होते माझ्याकडे येऊन बघा, मी मुंबईला बघितलं वाशीमध्ये एम एस सी बँकेने अशा प्रकारचं तिथं काम केलंय, तिथं युद्ध चाललेलं दिसतंय आपल्याला, बसलेलं आहे तिथं यंत्रणा. इथे जे जे लोक डेटा सेंटर केले त्यांनी वाशीला जाऊन बघा की त्या लोकांमध्ये तिथं आपल्याला अशा प्रकारचे ट्रेन लोक बसवावंच लागते. बाहेरून जे काही हल्ले होऊ लागले ते स्क्रीनवर आपल्याला दिसायला लागले. आणि जसं सैन्य फायटिंग करतंय, तोफा गोळा मारते, तशी तिथं अधिकारी बसलेले आहेत आणि आलेल्या त्या आपल्या बँकेतून पैसा कसा डिलीट होणार नाही याचं रक्षण करायचं काम करायला आहेत. आता पूर्वीसारखे डाके कोणी घालणार नाही, आता कोणी लोटालूट करणार नाही. सायबरच्या माध्यमातून देखील आपल्या नवीन कर्मचाऱ्याला माहिती द्यावं लागेल, आपल्या नवीन तरुणाला त्याच्यामध्ये टेक्नॉलॉजी माहिती द्यावं लागेल आणि आपल्याला सुरक्षित सुरक्षित राहावं लागेल. अशा प्रकारचं काम आपल्याला भविष्याच्या काळामध्ये करायचे आहे. खूप बोलायसारखे मुद्दे आहेत, मी बोलून आपला वेळ घालणार नाही. भाऊनी काही गोष्टी सांगितल्या ते आम्ही निश्चितपणे तुम्हाला मदत करू. आमच्या अमितभाई शहानी देशामध्ये एक अम्ब्रेला सारखी संस्था बँकेच्या माध्यमातून निर्माण केलेली आहे आणि तसंच मग आपल्यासाठी काही करता येईल का आम्हाला, आम्ही त्यांच्यासाठी त्यांच्याशी चर्चा करतो, चांगल्या प्रकारचं प्रदेश प्रेझेंटेशन देतो, त्यांच्यासमोर पुटअप चांगलं करतो आणि मग आपल्याला देखील अशा प्रकारचं काही कव्हर करता येईल का असा विचार आम्ही मांडतो. आणि मला खात्री आहे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये अमितभाई शाह अनुभवी आहेत, आणि त्यांना हे समजू शकतंय. समजणाऱ्या माणसालाच काम सांगितलं तर त्याचं उत्तर आणि काम होऊ शकतंय. म्हणून तुम्ही चिंता करू नका. या आजच्या शिबिराच्या माध्यमातून निश्चितपणे देशाला आणि राज्याला एक दिशा मिळणार आहे. माझ्या मनामध्ये कसल्याही प्रकारची शंका नाही. आपण सगळ्यांनी या परिषदेमध्ये भाग घेतलात, योग्य सूचना केल्यात. अजूनही काही राहिल्या, मी बोलल्यानंतरही काही सूचना आल्या, मी अधिकाऱ्याशी चर्चा करतो, आपल्याही लोकांना त्या बैठकीला बोलून घेतो, त्याच्यात जे काही योग्य मार्ग काढायचे आहे ते काढायची ग्वाही देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.